स्थानीय गुन्हे शाखा गोंदिया यांची उल्लेखनीय कामगिरी. एक कोटी रुपयांची फसवणूक करणारी आंतरराज्यीय टोळीचा फरार मुख्य आरोपी राजेश नायर यास स्थानीय गुन्हे शाखा गोंदिया पथकाने केले जेरबंद. पोलीस स्टेशन गोंदिया शहर, अपराध क्रमांक सातशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे अठरा, चार तीन पाच भान्यास गुन्ह्यातील फिर्यादी नामे वीरेंद्रकुमार राधेश्याम लिल्लारे, वय पंचेचाळीस वर्ष, निवासी आमगाव यांनी तेवीस नऊ दोन हजार पंचवीस ला संध्याकाळी चार वाजता आरोपी राजेश नायर व त्याचे साथीदार यांनी मिळून गोंदिया येथे येथे एक कोटी रुपयांची फसवणूक केली अशी तक्रार दिली होती. सदर गुन्ह्यात स्थानीय गुन्हे शाखा गोंदिया यांनी गुन्ह्यातील तीन आरोपींना दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी छिंदवाडा, मध्य प्रदेश येथून अटक केली. परंतु सदर आंतरराज्यीय फसवणूक करणारी टोळीचा प्रमुख आरोपी राजेश नायर गुन्ह्यातील एक कोटी रुपये घेऊन घटना तारखेपासून पसार झालेला होता. सदर मुख्य आरोपीचा शोध स्थानीय गुन्हे शाखा गोंदिया येथील पथक अहोरात्र करीत होते. सदर फरार आरोपीचा शोध श्री पुरुषोत्तम अहेरकर, पोलीस निरीक्षक, स्थानीय गुन्हे शाखा गोंदिया यांच्या मार्गदर्शनात स्थानीय गुन्हे शाखा गोंदिया येथील अधिकारी अंमलदार हे करीत असताना गोपनीय माहिती प्राप्त झाली की राजेश नायर हा एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी स्वतःच्या अटकपूर्व जामिनीकरता गोंदिया येथे येणार आहे. सदर प्राप्त खात्रीशीर माहितीच्या आधारे आरोपी राजेश नायर याचा गोंदिया येथे स्थानिक गुन्हे शाखा गोंदियाचे पथक शोध घेत असता आरोपी राजेश नायर हा छिंदवाडा हा दुर्गाभैया पोहेवाल्याच्या समोर रोडवर दिसून आल्याने सापळा रचून त्यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी पोलीस स्टेशन गोंदिया शहर यांचे स्वाधीन करण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय श्री गोरख भामरे, पोलीस अधीक्षक गोंदिया, श्री अभय डोंगरे, अप्पर पोलीस अधीक्षक गोंदिया यांनी दिलेले निर्देश सूचनाप्रमाणे स्थानीय गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक फौजदार राजू मिश्रा, पोलीस हवालदार संजय चव्हाण, पोलीस हवालदार दीक्षित कुमार दमाहे, पोलीस हवालदार महेश मेहर, पोलीस शिपाई राम खंडारे यांनी ही कारवाई केली आहे.